गांडूळ हा प्राणी जमिनीत राहणारा असून त्याला शेतकऱ्याचा मित्र असं देखील म्हटलं जातं. हा प्राणी जमिनीतील सेंद्रिय पदार्थ खाऊन आपली उपजीविका करत असतो. गांडुळाच्या विष्ठेपासून जे खत निर्माण होतं त्यालाच गांडूळ खत किंवा वर्मिक पोस्ट असं म्हणतात. गांडूळ जेवढे पदार्थ खातो त्यापैकी स्वतःच्या शरीरासाठी फक्त दहा टक्के भाग ठेवतो आणि बाकीचा नव्वद टक्के भाग शरीरातून बाहेर टाकतो. या क्रियेचा कालावधी चोवीस तासांचा असतो. गांडूळ खतामध्ये पिकांच्या वाढीसाठी पोषक अशी अन्नद्रव्ये, संप्रेरके तसेच अनेक उपयुक्त जीवाणू असून ती वनस्पतीची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यास मदत करतात. गांडूळ खतामुळे शेतजमिनी भुसभुशीत राहते, त्यामुळं जमिनीत हवा आणि पाणी खेळती राहते आणि पिकांची वाढ अधिक जोमाने होते. या खतामुळे पाण्याचा योग्य असा निचरा होतो आणि जमिनीची पाणी साठवून ठेवण्याची क्षमता वाढीस लागते. पाणी साठवून ठेवण्याची क्षमता वाढल्यानं एखाद्या वर्षी पाऊस कमी झाल्यास पिकांवर पाण्याचा ताण पडत नाही. बागायती पिकांबाबत सांगायचं झाल्यास त्यांना सिंचनाचा खर्च कमी होतो आणि पाण्याची बचत होते. गांडूळ खत हे कचऱ्यापासून तयार होते, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने गांडूळ खत निर्माण करायला हवं. असं केल्यानं उत्पादनाचा खर्च कमी होतो आणि चांगला नफा मिळतो.